चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण भजी. पोळे वगैरे सगळे झालेले आहेत, भात आमटी वगैरे. आता आपण या 2-3 कांद्याची छानसं भजी करून घेणार आहोत. 2 कांदे आणि 1 बटाटा असं दोन्ही मिक्सची भजी करणार आहे आता आपण. हे बघा, कांदा आणि 1 बटाटा बारीक चिरून झाला आहे, म्हणजे पातळ, बारीक नाही पातळ. हे बघा, याला असं वेगवेगळे सेपरेट करून घेऊया आपण. भरपूर असं कोथिंबीर चिरून घेतली बघा, ते पण टाकत आहे मी. टाकत आहे तांदळाचं पीठ, बेसन पीठ, थोडेसे जिरे, ओवा. हातावर चोळून टाकत आहे. कांदा लसूण मसाला हे पेस्ट आहे मसाला, धना पावडर, लाल तिखट आहे 2 चम्मच, कांदा लसूण मसाला आहे ते पण 2 चम्मच. आता टाकत आहे मीठ, चवीनुसार मीठ. आता हे मिक्स करून घेते मी. थोडंसं थोडं पाणी टाकून आपलं जास्त एकदम नाही टाकायचं आपल्याला, थोडं थोडं टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मी तेल गरम व्हायला ठेवले, त्यातनंच मी 1 चम्मच तेल टाकत आहे. जास्त पातळ पण नाही करायचं, जास्त घट्ट पण नाही, मध्यम करायचं आहे. तयार झालं आहे आपलं. तेल गरम झालं आहे, आपण भजी सोडून घेत आहोत छोटे छोटे करून. पलटून घेणार आहोत आपण.
हे बघा, झालेत आपले, काढून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपली भजी झाली रेडी. हे बघा, ताट रेडी झालं आपलं. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा.